विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे पेट 2024च्या सेकंड राऊंड संदर्भातलं. हो मित्रांनो, विद्यापीठाने 30 ऑगस्ट 2025 रोजी एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकानुसार त्यांनी PhDचा सेकंड राऊंड जो आहे 2024 या प्रोसेसचा, तर हा घेतला जाणार आहे आणि त्याची प्रोसेस जी आहे ती सुरू केली आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या सर्क्युलरबद्दल, परिपत्रकाबद्दल संपूर्ण अशी सविस्तर माहिती जी आहे ती घेणार आहोत की ह्या प्रोसेसमध्ये कोण इलिजिबल असणार आहे, कोणाला फॉर्म भरता येणार आहे, ज्यांनी आधीच अप्लाय केलं होतं त्यांचं काय. तर ह्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत या सगळ्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्क्युलर ओपन केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 5 संदर्भ यांनी त्या सर्क्युलरच्या टायटलमध्येच 5 संदर्भ जे आहेत ते दिलेले आहेत. आता ते संदर्भ काय आहेत पहिलं आपण ते बघूयात आणि मग आपण पुढे एक एक करून पुढे जाऊयात. सगळ्यात आधी एक संदर्भ त्यांनी दिलेला आहे 9 जुलै 2024चा. सर्क्युलर नंबर आहे 154 आणि 2024चं हे सर्क्युलर आहे. त्याच्यामध्ये विषय होता PhD application करण्यासंदर्भात डिटेल अशी माहिती जी आहे हे पहिलं परिपत्रक त्यांनी काढलं होतं. त्याच्यानंतर 7 ऑगस्ट 2024 रोजी 178 त्याचा परिपत्रक क्रमांक होता. हे शुद्धीपत्रक होतं. या शुद्धीपत्रकामध्ये त्यांनी परीक्षा फक्त इंग्लिश मीडियममध्येच होणार आहे असं त्या सर्क्युलरमध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर 3 नंबरचं सर्क्युलर त्यांनी 25 ऑक्टोबर 2025 रोजी काढलं. 262 नंबर आहे त्या सर्क्युलरचा 2024मधलं. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 21 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर 2024च्या दरम्यान जी नेट परीक्षा झाली होती आणि जे विद्यार्थी पास झाले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ते परिपत्रक होतं की सेकंड राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांना अप्लाय करता येणार आहे असं ह्या परिपत्रकामध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर सर्क्युलर नंबर 4 म्हणजे संदर्भ क्रमांक 4मध्ये 195 नंबरचं सर्क्युलर आहे 23/7/2025 रोजी, म्हणजे लेटेस्ट आहे. तर याच्यामध्ये स्टँडर्ड जी प्रोसेस आहे, ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे किंवा त्याला SOP म्हणतो आपण PhDची, तर ती त्याच्यामध्ये त्यांनी दिली होती. त्याच्यानंतर पाचवं जे संदर्भ आपण घेतोय तो आहे 200 नंबरचा 2025चा आणि ते पाठवलं होतं 28/7 म्हणजे 28 जुलै 2025चं. तर ह्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे गाईड आहेत, रजिस्टर्ड गाईड आहे, तर अशा गाईड लोकांकडून वॅकेन्सी ज्या आहेत त्या डिक्लेअर करण्यासाठी किंवा त्यांची माहिती जी आहे ती अपडेट करण्यासाठी आणि 14 ऑगस्टपर्यंत जे मार्गदर्शक आहेत, गाईड आहेत, यांना ती माहिती अपडेट करण्यासाठी वेळ दिला होता आणि त्याच्यानंतर ही मुदत जी आहे ही 30 ऑगस्ट 2025पर्यंत वाढवण्यात आली होती आणि बरोबर त्याच दिवशी हे पुढचं परिपत्रक आलं आणि ज्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं आहे की सेकंड राऊंड जो आहे त्या सेकंड राऊंडची प्रोसेस जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. ओके, आता मित्रांनो वन बाय वन आपण ज्या गाईडलाईन्स विद्यापीठाने दिलेल्या आहेत ते आपण थोडक्यात बघूयात. तर बघा, त्यांनी सांगितलेलं आहे जे जे पात्र विद्यार्थी आहे या सर्व पात्र विद्यार्थ्यांची निवड जी आहे ही 100% मुलाखतीच्या द्वारे होणार आहे. ओके, म्हणजे आता ही पेट परीक्षा होणार नाही, ही 2024चीच प्रोसेस आहे, फक्त अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की जे नेट सेट क्वालिफाय झाले आहेत आता त्यांच्यासाठी हे रजिस्ट्रेशन प्रोसेस असणार आहे. ओके, त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी पेट दिली होती मागच्या वर्षी 2024ची, पण त्यांचं सिलेक्शन झालं नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हे असणार आहे. ओके, त्यांनी अप्लाय करायचं आहे का ते मी तुम्हाला पुढे सांगतो. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांनी पेट दिली होती ऑलरेडी, ओके, पण त्यांचं सिलेक्शन झालं नाही, तर त्यांचं आता इथून पुढे जे सिलेक्शन होणार आहे तर 70% मार्क्स हे त्यांच्या पेट एक्झामच्या स्कोअरला दिलेले आहेत आणि 30% मार्क्स हे त्यांच्या इंटरव्ह्यूला दिलेलं आहे. म्हणजे हे 100 मार्कांचं कॅल्क्युलेशन त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी पेट परीक्षा पास केली होती, ज्यांनी इंटरव्ह्यू दिला होता परंतु सिलेक्शन झालं नाही, त्यांनी मात्र आत्ता तुम्हाला हे करायचं आहे की तुमचे जे पेटचे मार्क्स आहेत ते पकडले जाणार नाही 70%मध्ये आणि 30% मार्क्स हे इंटरव्ह्यूला असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम्शनमध्ये फॉर्म भरायचा आहे आत्ता, ज्यांचं नेट सेट किंवा गेट क्वालिफाय आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचं आहे आणि अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे 100% इंटरव्ह्यूच्या बेसवरच होणार आहे. म्हणजे इंटरव्ह्यूला 100 मार्क्स यांनी दिलेले आहे. ओके, ॲप्लिकेशन करण्याची तारीख काय आहे तर बघा 1 सप्टेंबर 2025 ते 10 सप्टेंबर 2025च्या आत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, एलिजिबिलिटी त्यांनी सांगितलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांना मास्टर डिग्रीमध्ये 55% मार्क्स आहे, ओपन कॅटेगरीबद्दल बोलतोय, तर अशा विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचं आहे. आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीमधून विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांना मास्टर डिग्रीमध्ये 50% मार्क्स असणं आवश्यक असणार आहे. ओके, त्याच्यानंतर 2020 पॅटर्न जो आहे NEPचा, न्यू एज्युकेशन पॉलिसी, अशा न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जर कोणाचं ॲडमिशन झालेलं असेल तर त्याची ही फोर्थ इयरची डिग्री असणार आहे आणि फोर्थ इयरच्या डिग्रीमध्ये त्याला ॲग्रिगेट मार्क्स जे आहेत हे 75% असणं आवश्यक आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि जर रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला 70% मार्क्स असणं अतिशय आवश्यक असणार आहे. ओके, आता फीज आपण बघूया. तर बघा जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असतील तर अशा विद्यार्थ्यांना 1000 रुपये ही ॲप्लिकेशन फीज असणार आहे. तर रिझर्वेशन कॅटेगरीचे विद्यार्थी जे असतील त्यांना 800 रुपये ही फीज असणार आहे. ही फीज देखील ऑनलाईन पद्धतीनेच पे करायची आहे. ओके, फॉर्म भरत असताना कदाचित तुम्हाला काही डॉक्युमेंट्स लागू शकतात. ते डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा मी तुम्हाला सांगतो की मास्टर डिग्रीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. जर तुम्हाला अपलोड करायचं ऑप्शन आलं नाही तर तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना मात्र हे डॉक्युमेंटचे प्रिंट जे आहे ते तुम्हाला सोबत न्यायचे आहे. मास्टर डिग्री तुमची लागणार आहे. त्याच्यानंतर कॅटेगरीमधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. नॉन क्रिमिलेअर तुम्हाला लागत असेल OBC कॅटेगरीचे तर नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. जर तुम्ही इकॉनॉमिकल विकर क्लासमध्ये येत असाल तर EWSचं प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही नेट, सेट किंवा गेट क्वालिफाय असाल तर त्याचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे. ओके, याच्या व्यतिरिक्त काही गाईडलाईन्ससुद्धा विद्यापीठाने दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, ॲडमिशन मिळाल्यानंतर हॉस्टेल किंवा ज्या फेलोशिप किंवा स्कॉलरशिप ज्या आहेत याची शाश्वती विद्यापीठ घेऊ शकत नाही, कारण यांची लेवल वेगळी आहे आणि ह्या संस्था ज्या आहेत ह्या संस्था स्कॉलरशिप फेलोशिप देणाऱ्या वेगळ्या आहेत, त्याच्यामुळे या दोघांचा काही संबंध नाही. याच्या बाबतीत विद्यापीठ शाश्वती घेत नाही. ओके, विद्यार्थ्यांनी सर्व अटी आणि शर्ती कंप्लीट केल्या पाहिजे तरच विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होणार आहे. त्याच पद्धतीने जर माहिती भरलेली माहिती जी आहे ती तुम्ही खरीच भरायला पाहिजे. जर कुठलीही माहिती खोटी असेल किंवा असत्य असेल तर अशा विद्यार्थ्यावर तात्काळ कारवाई जी आहे ती विद्यापीठ करणार आहे आणि अशा विद्यार्थ्यांचे ॲडमिशन देखील रद्द करण्यात येणार आहे. ओके, अर्ज केल्यानंतर कुठलेही डॉक्युमेंट्स किंवा त्याची प्रिंट जी आहे ती तुम्हाला विद्यापीठाला पाठवायची नाही आहे, ती तुमच्याकडेच फ्युचर रेफरन्ससाठी जमा करून ठेवायची आहे. अर्धवट जर ॲप्लिकेशन असेल तर त्या ॲप्लिकेशनचा विचार विद्यापीठ करणार नाही, त्याच्यामुळे ॲक्युरेट माहिती तुम्हाला भरायची आहे. माहिती भरल्यानंतर कुठलीही माहितीमध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. फॉर एक्झाम्पल, तुमचं नाव असेल, ईमेल असेल किंवा सेंटर असेल तर हे चूज करत असताना व्यवस्थितच निवडायचं आहे, कारण ते आपल्याला बदलता येणार नाही. ओके, महाराष्ट्राच्या बाहेरचे जर कोणी विद्यार्थी असतील रिझर्वेशन कॅटेगरीमधले तर त्या विद्यार्थ्यांचं रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये लागू होणार नाही. अशा विद्यार्थ्यांना ओपनमध्येच कन्सिडर केलं जाणार आहे. त्याच्यामुळे ते एक पॉईंट तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी आधीच नोंदणी केलेली आहे, ओके, तर त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा नोंदणी करायची नाही. म्हणजे पेट 2024साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं तर त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा अप्लाय करण्याची गरज नाही आहे. त्यांच्यासाठी 10 सप्टेंबर 2025 रोजी ही लिंक ओपन होणार आहे आणि ह्या लिंकच्याद्वारे तुम्हाला सेंटर निवडायचं आहे की कुठल्या सेंटरला तुमचा इंटरव्ह्यू झाला पाहिजे. तर त्याच वेळेस जे सेंटर आहेत किंवा गाईडची लिस्ट जी आहे, वॅकन्सी जी आहे ती सुद्धा पब्लिश केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांचं नव्याने नेट सेट किंवा गेट क्वालिफाय जे झालेले आहे किंवा ज्यांचं आधीच पेट झालं होतं परंतु त्यांची निवड झाली नाही, तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा सेकंड राऊंड जो आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आणलेला आहे. ओके, त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची आहे. नव्याने जे कोणी क्वालिफाय झाले असतील त्यांनी फॉर्म भरायचा आहे. जुने जे विद्यार्थी असतील ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही परंतु ते पेट 2024साठी इलिजिबल होते, अशांनी पुन्हा अप्लाय करायचा नाही आहे. त्यांच्यासाठी 10 तारखेला रेकॉर्ड 10 तारखेला जे आहे ऑप्शन सुरू होणार आहे सेंटर आणि गाईड सिलेक्शनचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जी काही सुवर्ण संधी विद्यापीठाने तुम्हाला दिलेली आहे सेकंड राऊंडची, तर या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे आणि ह्या गोष्टीसाठी तुम्ही अप्लाय केलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.